खरोसा येथील रेणुका देवी मंदिरात घटस्थापना. पारंपरिक घटस्थापनेचे मानकरी बाळासाहेब धनराज डोके आणि डोके परिवाराच्या शुभ हस्ते आरती संपन्न. औसा तालुक्यातील खरोसा येथील सुप्रसिद्ध रेणुका माता मंदिरात घटस्थापना करण्यात आली. खरोसा येथील रेणुका देवी नवरात्र उत्सव आजपासून सुरू होत असून नवरात्र उत्सवात खरोसासह पंचक्रोशीतील भाविक मनोभावे रेणुका देवीची पूजा करत साकडे घालतात. खरोसा येथील रेणुका देवी ही नवसाला पावणारी देवी असून नवरात्रीला भाविक रेणुका देवीची नवसपूर्ती करण्यासाठी आणि नवरात्रीत रेणुका देवीचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांची उपस्थिती बघायला मिळते. दरवर्षी खरोसा येथील डोंगरावर असलेल्या रेणुका देवी मंदिरात मान्यवरांच्या शुभहस्ते घटस्थापना करण्यात येते. मानाचे मानकरी बाळासाहेब धनराज डोके आणि डोके परिवाराच्या हस्ते घटस्थापना करून देवीची महाआरती संपन्न झाली. यावेळेस युवराज धनराज डोके, राहुल धनराज डोके, अरुण धनराज डोके, विकास बसवराज डोके यांसह खरोसा ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता जीवन जाधव, latur.
Loknayak news.